Shri Swami Samarth. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, अक्षय तृतीया जवळ आलेली आहे. 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया आहे. तर आपण वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणून हा सण साजरा करतो. तर हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला सण आहे. तर या दिवशी जी आपण खरेदी करतो ती अक्षय राहते, म्हणजे अखंड राहते असं म्हणतात. मग ते कुठल्या एखाद्या चांगल्या कामाची सुरुवात करायची असेल किंवा तुम्हाला सोनं खरेदी करायची असेल, कुणाला चांदी खरेदी करायची असेल, तर कुणी घर, प्लॉट, गाडी, म्हणजे आता यथाशक्ती ज्यांना जे खरेदी करायचं आहे ते आपण या मुहूर्तावरती खरेदी करत असतो. कारण अक्षय आहे, अखंड आहे म्हणजे काय, तर हे आपल्याला म्हणजे आयुष्यामध्ये एकदा खरेदी केल्यानंतर आपल्याला हे म्हणजे कितीही आर्थिक अडचणी आल्या तरी सुद्धा या मुहूर्तावर जे काही आपण खरेदी केलेलं आहे ते क्षय जात नाही किंवा लयाला जात नाही किंवा ते आपल्याला विकण्याची गरज पडत नाही. म्हणून आपण म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी कुठल्याही मुहूर्तावर खरेदी करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याच 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हा सुद्धा एक 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर या मुहूर्ताचं औचित्य साधून मग आपल्याला घर घ्यायचं नाही, प्लॉट घ्यायचा नाही, गाडी घ्यायची नाही किंवा सोनं चांदी पण घ्यायचं नाही, तर आपल्याला काय खरेदी करायची आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहील किंवा चिरकाल आपल्या घरामध्ये लक्ष्मी राहील किंवा काही आपण अर्थार्जन करतो तर ते अर्थार्जन आपलं स्थिर राहावं. किंवा कारण असं म्हणतात की लक्ष्मी ही चंचल असते, एका ठिकाणी कायम स्थिर राहत नाही, तर ती स्थिर आपल्याच घरात राहावी यासाठी आपल्याला कुठल्या वस्तू आणायच्यात की जेणेकरून त्या वस्तूवरती जर आपण सेवा केल्या किंवा त्या वस्तू जर आपल्या घरात राहिल्या तर माता लक्ष्मी नित्य आपल्या घरामध्ये वास करेल. तर यासाठी कोणत्या गोष्टीची खरेदी आपल्याला करायची आहे त्याबद्दल जाणून घेऊया. तर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्राची खरेदी करायची आहे. कारण या दिवशी या मुहूर्तावर आपल्याला माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू जर आपण घरात नसतील आणि त्या खरेदी केल्या तर निश्चित कायम माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर निवासासाठी राहते. आणि जर तुमच्याकडे या वस्तू असतील तर काहीच हरकत नाही, परंतु ज्यांच्याकडे या वस्तू नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत पहा. मैत्रिणींनो, आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण श्रीयंत्राची खरेदी करायची आहे. तर मग हे श्रीयंत्र खरेदी कुठून करायचं, तर जर तुमच्याजवळ एखादं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर त्या केंद्रातून तुम्ही घेऊ शकता. कारण केंद्रातून म्हणजे आपण कुठलीही गोष्ट खरेदी करतो तेव्हा आपण ती विश्वासास पात्र आहे काय पाहतो किंवा विश्वास ठेवण्यायोग्य आहे का असं पाहतो. तर केंद्रातल्या म्हणजे कारण बरेच मार्केटमध्ये आपण वेगवेगळे श्रीयंत्र किंवा कुठलेही, माझंच उदाहरण सांगते, मी माझी घंटी, देवघरातली घंटी मी डीमार्टमधून घेतलेली होती, परंतु एक वेळेसच ती खाली पडली आणि फुटून म्हणजे तिचे 2 तुकडे झाले. तर 2 तुकडे झाले तर आत सगळं सिमेंट भरलेलं होतं. त्यामुळे म्हणजे आपल्याला विश्वास ठेवण्यायोग्य जी जागा आहे अशा ठिकाणाहूनच आपल्याला अशा साहित्यांची खरेदी करायची असते. अशा अनावधानानं का होईना आपल्याकडून अशा चुका होत असतात आणि याचं नुकसान आपल्यालाच होत असतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की जर तुमच्याजवळ केंद्र असेल तर तुम्ही ह्या वस्तू केंद्रामध्ये भेटतात तर आवर्जून तुम्ही त्या तिथूनच खरेदी करा. आणि जर दुसरं पण एखादं शॉप तुमच्या जवळ असेल आणि ते तुमच्या विश्वासातले असतील तर निश्चित त्या ठिकाणी उणे घेतलं तर काही हरकत नाही. परंतु माझा अनुभव होता म्हणून मी तो तुमच्याशी शेअर केला. तर आपल्याला श्रीयंत्राची खरेदी करायची आहे की जेणेकरून त्या श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी वेगवेगळ्या सेवा करता येतील. त्यामुळं आपल्याला श्रीयंत्राची खरेदी करायची. जर तुमच्याकडे श्रीयंत्र आहे, यंत्र नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून तुम्ही कुबेर यंत्राची स्थापना करा. कारण ज्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केलेली आहे त्या घरामध्ये कुबेर यंत्राची सुद्धा स्थापना व्हायला हवी. तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर तो कुबेर यंत्र सुद्धा खरेदी करू शकता. कारण कुबेराच्या सेवनाने म्हणजे कुबेर यंत्र जर आपल्या घरामध्ये असेल तर त्याच्यासुद्धा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करताना त्यासुद्धा यंत्रावरती सेवा करता येतात. म्हणून आपल्या घरामध्ये कुबेर यंत्र असायला हवं. आणि ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे आहेत आणि तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करायच्या तर तुम्ही कवड्यांची खरेदी करा. कारण कवड्यांची खरेदी केली तर किती कवड्या खरेदी करायच्या, तर तुम्ही 7 कवड्या खरेदी करा आणि त्या 7 कवड्यांवरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी सेवा करायच्या आहेत. तर त्या सेवेबद्दलचा व्हिडिओ मी वेगळा करणारच आहे किंवा यापूर्वी कवड्यांचा एक व्हिडिओ टाकलेला आहे तर तो तुम्ही आवर्जून पहा, म्हणजे तुम्हाला कवड्यांवरती सेवा काय करायच्या हे सुद्धा निश्चित माहीत होईल. लक्ष्मीच्या आवडत्या ज्या गोष्टी आहेत, ज्या प्रिय गोष्टी आहेत त्या वस्तूंची खरेदी आपल्याला करायची, जेणेकरून ज्या घरामध्ये लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आहेत त्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षिली जाते. त्यामुळे आपल्याला ह्या वस्तूंची खरेदी करायची आहे. भला आपण सोनं चांदी घेऊ शकत नसाल पण ह्या साध्या सोप्या गोष्टी आहेत, जे साध्या आणि कमी किमतीच्या गोष्टी आहेत त्या आपण आवर्जून जर आपल्या घरात नसतील तर आवर्जून घ्यायला हव्यात की जेणेकरून चिरकाल किंवा अखंड आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील. तर त्यासाठी आपल्याला कवड्यांची खरेदी करायची आहे. चौथी वस्तू म्हणजे तुम्हाला गोमती चक्राची सुद्धा खरेदी करता येईल. जर तुमच्याकडे गोमती चक्र नसेल तर गोमती चक्रावरती सुद्धा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो, तर ते सुद्धा आपल्या देवघरात असाव्यात, म्हणून तुम्ही गोमती चक्राची खरेदी करू शकता. तुम्ही गजलक्ष्मीची खरेदी करू शकता. तर गजलक्ष्मी घेताना एक घ्यायची नाही तर ती जोडीनीच घ्यायची, म्हणजे 2 गजलक्ष्मी घ्यायच्यात. कारण गजलक्ष्मी हे सुद्धा आपण लक्ष्मी स्वरूप म्हणून त्याचं पूजन करतो, लक्ष्मी सुद्धा देवघरात आपल्या असायला हव्यात. जर तुमच्या घरामध्ये गजलक्ष्मी नसेल तर अशा वेळेस तुम्ही गजलक्ष्मीची खरेदी केली तरीही चालतं. त्यानंतर जर तुमच्या देवघरामध्ये दक्षिणमुखी शंख नसेल तर शंखाची सुद्धा खरेदी करू शकता. कारण ह्या सगळ्या गोष्टी लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आहेत. तर ह्या वस्तू ज्या देवघरामध्ये किंवा ज्या घरामध्ये आहेत तर त्या घरामध्ये नित्यलक्ष्मीचा वास राहतो. आणि त्यासोबत आणखीन जर तुमच्याकडे सगळ्या देवदेवतेचे फोटो आहेत परंतु तुमच्याकडे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ह्या दोघांचा एकत्रित फोटो नाही, कारण वैभव लक्ष्मीचं व्रत करताना आपण लक्ष्मीचा फोटो ठेवतो, त्याच्यामुळे लक्ष्मीचा फोटो बऱ्याच जणांकडं म्हणजे घरामध्ये असतो, परंतु या दोघांचा एकत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ह्या दोघांचा एकत्र असलेला फोटो आपल्या घरामध्ये आवर्जून असायला हवा. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी म्हणजे विना आमंत्रणाची येते. कारण जिथं विष्णूंची पूजा होते त्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी विष्णू राहतात त्याच ठिकाणी माता लक्ष्मी राहते. त्यामुळे जर आपल्या घरामध्ये आपली माता लक्ष्मी कायम स्थिर राहावी वाटत असेल तर त्यासाठी आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची पण सेवा झाली पाहिजे. त्यामुळं भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित असलेला फोटो खरेदी करायचा आहे. म्हणजे अक्षय तृतीयेचं औचित्य साधून आपण सोनं खरेदी करू शकत नाही, चांदी खरेदी करू शकत नाही किंवा मोठमोठ्या आपण खरेदी करू शकत नाही. तर या साध्या सोप्या गोष्टी आहेत आणि जास्त किमतीच्या नाहीत आणि ह्या आवश्यक आहेत, आपल्या देवघरामध्ये या असायला हव्यात. त्यामुळं ह्या गोष्टींची किंवा ह्या वस्तूंची जर तुम्ही खरेदी केली, निश्चितच आपल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर या वस्तू खरेदी केल्या तर त्या स्थिर राहतात किंवा अखंड राहतात. प्रत्येक घरामध्ये प्रत्येकांना असं वाटतं की आपल्या घरामध्ये अक्षय लक्ष्मी असली पाहिजे, स्थिर लक्ष्मी असली पाहिजे. तर ह्या लक्ष्मीच्या आवडत्या वस्तूची जर आपण आपल्या 3.5 मुहूर्तापैकी एका मुहूर्तावर म्हणजे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जर तुम्ही खरेदी केलं तर निश्चितच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.